एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
महाराष्ट्रात सायबर गुन्हे वाढले आहे. सायबर फसवणुकीच्या प्रकरणात देशातून महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्रात एकूण 7,41,043 फसवणुकी नोंदवण्यात आले आहे आणि असे किती लहान मोठे गुन्हे असणार जे नोंदवले गेले नाहीत. आपला डिजिटल वापर वाढल्यामुळे गुन्हे देखील वाढले आहे. त्यामुळे आपल्याला डिजिटल साक्षर होणे आणि सावध राहणे गरजेचे झाले आहे. सरकार सायबर फसवणुकीच्या विरोधात त्वरित गुन्हे दाखल करून त्यावर कारवाई करीत आहे आणि लोकांमध्ये जागरूकता देखील पसरवत आहे. 2024मध्ये अमरावती येथे एका लहान व्यापारीची 5 लाख रुपयाने सायबर फसवणूक करण्यात आली. त्यावर सायबर पोलिसने कारवाई केली. सायबर चोरटे आपल्या फोनवर आलेला OTP मागून, दिलेली लिंक ओपन करा असे बोलून, बँकमधून तुमच्या बँकमधून बोलत आहे, आपल्या बँक खात्याची माहिती मागून फसवणूक करतात आणि आपल्याकडून पैशांची खोटी मदत मागतात. त्यात कधी खोटे पोलीस बनवून कॉल करतात आणि तुमच्या जवळच्या लोकांनी हे हे गुन्हे केले आहे तर तुम्ही पैसे पाठवा असे सांगतात. एवढेच नाही तर चोरट्यांनी फसवणूक करण्यासाठी एक नवीन टेक्निक वापरली आहे, ज्यात आपल्या व्हॉट्सअपवर अनोळखी नंबरवरून एक फोटो येणार आणि ते आपण डाउनलोड केल्यास आपल्या अकाउंटमधले पैसे चोरट्यांना ट्रान्सफर होणार आहे. अशा सगळ्या फसवणुकीला आपण बळी पडू नये आणि अशा सगळ्या फसवणुकीच्या प्रकरणांपासून सावध राहा. सायबर चोरटे जास्त करून वृद्ध लोकांना आपला शिकार बनवतात, कारण ते त्यांच्यासाठी सोपं असते. त्यामुळे आपल्या घरच्यांना हा व्हिडिओ पाठवून सायबर फसवणुकीविरुद्ध जागरूक करा. फसवणूक झाल्यास cybercrime.government.in या सायबर सेलच्या वेबसाईटवर रिपोर्ट करा किंवा सायबर पोलीस हेल्पलाईन नंबर 1930वर कॉल करू शकता. सावधान रहा, सतर्क रहा. अमरावती अपडेट्स आणि अशा बातम्यांसाठी लोकहिता न्यूजला सबस्क्राईब करा.